बाहेर नाही येत का लोक? आले का?
नेहरू नगर येथे इंचगिरी मठाच्या आत गेल्या अडीच वर्षापासून विविध आजारांवर जीवन निसर्गोपचार केंद्र आणि मधमाशी डंक उपचार केंद्रावर रुग्णावर डॉक्टर साकीब नदाफ हे उपचार करत आहेत. अडीच वर्षात त्यांच्याकडे जवळजवळ दोन लाखाच्या वर रुग्णांनी उपचार घेतला व बरेही झालेत, अशी माहिती जीवन निसर्गोपचार केंद्र आणि मधमाशी डंक उपचार केंद्राचे व्यवस्थापक व संचालक डॉक्टर साकीब नदाफ यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
मी डॉक्टर साकीब नदाफ, व्यवस्थापक आणि संचालक, जीवन निसर्गोपचार केंद्र. जीवन निसर्गोपचार केंद्र हे निसर्गोपचार केंद्र आणि मधमाशी डंक उपचार केंद्र आहे. आम्ही आमच्या जीवन निसर्गोपचार केंद्रामध्ये मधमाशी डंक उपचार हे नियमितपणे करतो आणि गेल्या अडीच वर्षापासून जे निसर्गोपचार केंद्रामध्ये जवळजवळ दोन लाखाच्या वर पेशंटनी उपचार घेऊन आपले जीवन निरोगी केले आहेत. या दोन दोन लाख पेशंटमध्ये पन्नास हजारच्या वर पेशंट हे गुडघेदुखीचे, तीस एक हजार पेशंट हे पाठीच्या मणक्याच्या आजाराचे, वीस पंचवीस हजार पेशंट डायबिटीसचे आणि अस्थमाचे, असे मिळून बरेच लोकांना आम्ही निसर्गोपचार पद्धतीने त्यांच्या वेदनांपासून मुक्त केलेले आहे. आणि हे निसर्गोपचार केंद्र आपल्या सोलापूरमध्ये इंचगिरी मठ, नेहरूनगर ग्राउंडजवळ, विजापूर रोड येथे दर रविवारी सकाळी साडेनऊ ते साडेपाच या वेळेत असते. तरी मी सोलापूरकरातील जे व्याधीग्रस्त रुग्ण आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी या शंभर टक्के सुरक्षित, शंभर टक्के खात्रीशीर उपाय असलेल्या मधमाशी डंक उपचार पद्धतीचा आनंद घ्यावा आणि उपचार घ्यावेत.
सध्या सर, आपण या ठिकाणी जे केंद्र चालवतात यामध्ये आजपर्यंत दोन लाखपर्यंत लोकांनी आमच्याकडे उपचार घेतलेला आहे. म्हणजे हे सिस्टम कुठल्या ह्याच्यामध्ये येतात? म्हणजे निसर्ग उपचारमध्ये युनानी आहे का आयुर्वेद आहे? ह्यामध्ये म्हणजे लोकांचा आपल्याला जे आपण आजपर्यंत लोकांना काम करून दिलेलं आहे तर त्यांना पण याची माहिती मिळावी.
हां, आमचा जो मधमाशी डंक उपचार आहे हा निसर्गोपचार आहे आणि याच्यासोबत आम्ही जे औषधं देतो की जे त्या म मधमाशी डंक उपचाराला अजून चांगल्या पद्धतीनं रिझल्ट देतात ते आहेत आयुर्वेदिक उपचार, युनानी उपचार आणि काही कंडिशन्समध्ये होमिओपॅथी उपचार. म्हणजे पूर्णपणे शंभर टक्के सुरक्षित उपचार आहेत.
मधमाशीचा जे उपचार आहे त्याच्यावर पण आपल्याकडे काय औषध वगैरे आहे का त्या दिल्यानंतर?
हां, मधमाशीच्या उपचारानंतर पण आम्ही आम्ही बनवलेले स्पेशल तेल असतात आणि काही आम्ही टॅबलेट बनवतो स्वतः, तर त्याचाही त्या रुग्णांना लाभ होतो. आणि असं आहे की मधमाशी म्हटल्यावर माणसाला माणूस घाबरतो की बाबा मधमाशी चावल्यावर उपचार कसे होतील, मधमाशी चावल्यावर वेदना होणार. पण जगामध्ये नऊ प्रकारच्या मधमाशी आहेत, त्याच्यामध्ये ही विशिष्ट प्रकारची एपिस मेलिफेरा मधमाशी आहे की ज्याच्या विषामध्येच औषध आहे. आणि ह्या मधमाशीचं विष जे आहे ते कोणीही सर्च करून बघावं की हे दोन करोड ऐंशी लाख रुपये किलो विष आहे. आणि ह्या विषापासूनच बऱ्याचशा औषध कंपन्या इंजेक्शन्स तयार करून तुम्हाला लाखोमध्ये विकतात. पण ह्याच हेच पद्धती हेच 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 मधमाशीचं विष जे औषध तत्व म्हणून काम करतं हे आम्ही तुम्हाला डायरेक्ट पद्धती देतो, अल्प दरात देतो. त्याच्यामुळं तुम्हाला होणारा जो त्रास आहे तो बऱ्याच प्रमाणात आणि खूप कमी वेळेत कमी होतो. हे शंभर टक्के सुरक्षित आहे, शंभर टक्के कारगर आहे आणि शंभर टक्के तुम्हाला तुमच्या वेदनापासून मुक्त करणार आहे.
आपला साहेब जे निसर्गोपचार केंद्र आहे ह्याचा पूर्ण पत्ता सांगा एकदा.
आमच्या निसर्गोपचार केंद्राचा पूर्ण पत्ता आहे जीवन निसर्गोपचार केंद्र, इंचगिरी मठाच्या आतमध्ये, नेहरू नगर शासकीय मैदानाच्या बाजूला, विजापूर रोड, सोलापूर.
आणि सोलापुरात जे रविवारी आपला हे आहे म्हणजे कॅम्प आहे, दुसऱ्या ठिकाणी जे जे आहे ते थोडंसं आमच्या प जे दर्शक आहे त्यांना पण त्याचा वेळ सांगा, म्हणजे जिल्ह्याच्या बाहेर जे पंढरपूर.
सोलापूर सोडून त्याचा पंधरा दिवसाचा शनिवार जो कॅम्प आहे तो गुलबर्गाला आहे, पंधरा दिवसाचा कॅम्प जो आहे तो पंढरपूरला आहे. याच्या व्यतिरिक्त लवकरच उस्मानाबाद, पुणे आणि विजापूर ह्या ठिकाणीही कॅम्प सुरू होण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे.